अन्नपूर्णा स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण जवसाची चटणी बनवायची आहे. याच्या आधी मी शेंगदाण्याची, खोबऱ्याची, कोरट्याची चटणी बनवून दाखवले. आज मी जवसाची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी एक वाटी भरून जवस घेतलेले आहेत, लसूण, हळद, जिरे, मीठ आणि लाल तिखट. तर आता आपण जवसाची चटणीसाठी तवा गरम करत ठेवूया. आता मी जवसाची चटणी म्हणजे करण्यासाठी पहिल्यांदा आपण जवस भाजून घ्यायचे. त्यासाठी मी इथं एक कढई ठेवलेली आहे, तर त्यामध्ये आपण हे जवस ओतून घेऊया. कढई गरम झालेली आहे. गॅस मी आधीच लावून कढई गरम करत ठेवली होती. आता याला चांगलं चांगलं भाजायचं आहे. अगदी चटचट आवाज यायला पाहिजे, जवस असा उडायला पाहिजे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, मोठी करायची नाही, कारण जवस लगेचच करपतो. अगदी मंद आचेवरती हे भाजून घ्यायचं आहे आपण. असं छान भाजलं की जवसाची चटणी खूप छान लागते. ही म्हणजे आरोग्यदायी चटणी आहे, वेट लॉससाठी तर अगदी म्हणजे अगदी छान आहे. बहुगुणी आहे हा जवस, तर तुम्ही नक्की याची चटणी करा. त्यासाठी पहिल्यांदा ह्याला चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. असं चटचट आवाज आला पाहिजे. आता जवस कसा असं म्हणजे उडायला लागलाय, बघू शकताय तुम्ही. या पद्धतीने असं भाजून घ्यायचं आहे, चटचट आवाज आला पाहिजे. आता हा जवस आपला भाजलेला आहे, खमंग वास सुटलेला आहे. असा वास सुटल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि याला गार करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आता हे आपले जवस थंड झालेले आहेत. आता यामध्ये आपण लसूण आवडीप्रमाणे लसूण घालायचं आहे. मी एक गड्डा लसूण घातलेला आहे, एक चमचा जिरं, आवडीनुसार मीठ, म्हणजे मीठ कमी जास्त करू शकता. मीठ जरा जास्तच घालायचं आहे, कारण आपली चटणी जर जास्त दिवस राहिली तर आणखी छान लागते, म्हणजे अशी कोरडी वाटत नाही. थोडीशी हळद चिमूटभर, लाल तिखट पण जास्तच वापरायचं आहे, म्हणजे आपली चटणी अगदी चवी म्हणजे चवीला खूप छान लागते.
आणि हे आपण आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. अशी ही आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. खूप छान झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. कलर पण खूप छान आलेला आहे त्याला. ही चटणी एक दोन महिने आरामात राहू शकते. लसणामुळे काहीही खराब होत नाही. आणि ही चटणी तुम्ही दह्यासोबत किंवा पराठ्यासोबत कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. तर आपली ही जवसाची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. ही चटणी गारव्यासाठी पण भाकरीवरती चालते. जशी शेंगदाण्याची, खोबऱ्याची, कोरट्याची तशी जवसाची ही चटणी आपण गारव्यासाठी भाकरीवर करू शकतो. तर ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.